Aarambh Parv news, आरंभ एका नव्या पर्वाचा.
प्रभाग क्रमांक 33मध्ये नांदेडगावचे माजी उपसरपंच व भाजप मंडल अध्यक्ष रुपेश घुले पाटील यांनी बेरोजगार युवक युवतींसाठी भव्य नोकरी महोत्सवाचे आयोजन केले. निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर राजकारणाला मागे सारत रोजगाराला प्राधान्य देत राबवलेल्या या उपक्रमाचे प्रभागभर मोठे कौतुक होत आहे. निर्मला घुले प्रतिष्ठान आणि विविध सहयोगी संस्थांच्या संयुक्त विद्यमाने आयोजित या महोत्सवाला प्रचंड प्रतिसाद मिळाला. नामांकित 29 कंपन्यांनी सहभाग नोंदवला असून या महोत्सवात सुमारे 600 युवक युवतींनी उपस्थिती नोंदवली, तर तब्बल 150 उमेदवारांची तात्काळ निवड करण्यात आली. युवक युवतींमध्ये आनंदाचे वातावरण पसरले असून निवडणुकीच्या राजकारणापेक्षा रोजगार देणारी शैलीच खऱ्या विकासाचा मार्ग असल्याचा सूर नागरिकातून उमटताना दिसला. रुपेश तात्यांनीही माझा प्रभाग माझी जबाबदारी या संकल्पनेतून पुढील काळातही असे रोजगारमूलक उपक्रम सातत्याने राबवण्याचा निर्धार व्यक्त केला. या कार्यक्रमामुळे प्रभाग क्रमांक 33मध्ये रोजगाराचा उजेड पसरत असून शेकडो युवक युवतींच्या भविष्यास नवी दिशा मिळाली आहे. कार्यक्रमाला शंकर इंगवले, हेमेंद्र जोशी, गिरीश वसेकर, महेश बजाज, राजेश नागपुरे, उमाराय, महिला आघाडी अध्यक्षा मनीषाताई मोरे, किरण हगवणे, स्वप्नील साळवी, अनिल पोकळे, सुजित कारले तसेच कंपन्यांचे अधिकारी अभिषेक सुनील काकासाहेब भुरे, गंगाधर कुलकर्णी व इतर HR अधिकारी उपस्थित होते. कार्यक्रमासाठी जितेंद्र धुमाळ, वेदांत घुले पाटील, साहिल घुले पाटील, महेश कांबळे, जितेंद्र किल्लेदार यांनी विशेष परिश्रम घेतले.
नमस्कार, मी महिला मोर्चा खडकवासला अध्यक्ष मनीषाताई मोरे. आज निर्मला घुले प्रतिष्ठान नांदेडगाव यांच्यामार्फत मोफत रोजगार मेळावा श्री रुपेश घुले आणि सौ रश्मी घुले यांनी ठेवलेला आहे. आज आपण समाजामध्ये पाहतो की तरुण वर्ग बेरोजगार खूप झालेला आहे आणि ह्यांनी जे ठेवलेले त्या माध्यमातून आज तरुणांना काही का होईना कुठेतरी रोजगार मिळेल, बँकांमध्ये म्हणा किंवा कुठं IT company कुठेही असेल त्यांना मिळेल. आणि हे लाईफ टाईम आहे, हे क्षणिक नाही आहे. त्यामुळे मी दोघांचाही मनापासून आभार मानते आणि त्यांना पुढील राजकीय आणि ह्याच्यामध्ये शुभेच्छा देते की त्यांची पुढील स्वप्न सर्व पूर्ण होत. धन्यवाद.
आज आपण इथं निर्मला घुले प्रतिष्ठान आणि GOIN light house कम्युनिटीजतर्फे जो रोजगार मेळावा आयोजित केला आहे, त्यामध्ये 29 कंपन्या आत्तापर्यंत आपल्याकडे रजिस्टर झालेल्या आहेत. तुम्ही बघत असाल तर प्रत्येक टेबलला त्याचे इंटरव्ह्यू चालू आहेत. काही मुलांचं सिलेक्शन झालं आहे, त्यांना आपण ऑलरेडी ऑफर लेटर दिलेलं आहे. याच्यामध्ये वेगळ्या वेगळ्या कंपन्या IT, manufacturing, sales, banking या क्षेत्रातील सर्व कंपन्या आलेल्या आहेत. आत्तापर्यंत आमच्याकडं 200 रजिस्ट्रेशन ऑनलाईन आलेत आणि वॉक इन इंटरव्ह्यूमुळे आत्तासुद्धा बऱ्यापैकी कॅन्डिडेट बाहेर आहेत.
आपण गेले वर्षभर हे समाजकार्य निर्मला घुले प्रतिष्ठानतर्फे करत आहोत. त्यामध्ये आपण श्रम card, Ayushman card, Aadhaar card, voting card असे वेगळे वेगळे उपक्रम राबवले. गाड्यांचे नंबर प्लेट बसवणे किंवा जे श्रम मेळावे वगैरे अरेंज करे, अशा बऱ्याच आपण ॲक्टिव्हिटीज केल्यात. रुपेश घुले हे यांच्यातर्फे आपण विविध सामाजिक कार्यक्रम आत्ता राबवत आहोत आणि असंच पाठिंबा आपण लोकांनी त्यांना द्यावा. आत्ता आपण बघत असतात की होम मिनिस्टर किंवा जे देवदर्शन वगैरे अशा ट्रिप करून एक 2-3 महिन्यापासून नवीनच लोक जे आलेत असे कार्यक्रम राबवतात, पण जे कायम असे कार्यक्रम पहिल्यापासून करत राहतात असे रुपेश घुले यांचे मी अभिनंदन करतो की त्यांचं सामाजिक कार्य हाच हेतू मनात ठेवून ते नेहमी कायम कार्यरत असतात. धन्यवाद.
ओके, काय सांगाल मॅडम आजच्या तुमच्या उपक्रमाबद्दल?
आजचा आपण हा रोजगार मेळावा घेतला आहे. आत्ताची तरुण पिढी आहे, जी मुलं मुली आहेत, त्यांचं शिक्षण वगैरे भरपूर झालेलं आहे, पण त्यांना आता नोकरी अजून लागत नाही कुठं, ते जॉब वगैरे इकडे तिकडे शोधत असतात. तर त्या निमित्ताने आपण आज एक मेळावा भरवला आहे, रोजगार मेळावा, की त्यांना त्याच्यातून काहीतरी इथून मुलांनी सिलेक्ट वगैरे एक दोन मुलं झालेली आहेत की त्यांनी त्यांच्या पायावर स्वतः उभं राहावं वगैरे आणि आपलं रोजगार वगैरे करावं त्यांनी. हेच आमचं पहिल्यापासून हे कामच आहे की समाजसेवा करायचं आणि ते आम्ही लोकांपर्यंत जे काय आहे ते मोदीजींचे ज्या काही योजना वगैरे आहेत त्या आम्ही लोकांपर्यंत पोचवतो आहे वगैरे असं त्या माध्यमातनं आम्ही. आणि हे जे आहे समाजकारण हे आमचं बऱ्याच वर्षापासून चालू आहे आणि त्यात आम्ही हा वसा पुढं नेण्याचं काम करत आहोत.
ओके, आलाय तुम्ही?
मी नांदेपाटावरून आलो आहे. मला आज खूप म्हणजे असं आनंद होतो आहे की रुपेश दादांमुळे मला चांगली सुवर्ण संधी मिळाली आहे. मला ही माहिती व्हॉट्सअपला मिळाली.
कशासाठी सिलेक्शन झालं तुमचं?
माझं ॲक्सिस बँकसाठी सिलेक्शन झालेलं आहे सेल्स म्हणून. तर मला खूप म्हणजे भारी वाटतं, मनापूर्वक असं चांगलं.
कसं वाटते भावना तुम्हाला?
रुपेश दादांमुळे मला चांगली संधी मिळाली एक, म्हणजे पुढे जाण्याची, पुढे वाटचालीसाठी जाण्यासाठी. त्यासाठी मी त्यांचे मनपूर्वक आभार आहे. म्हणजे पण मी आणि म्हणजे खूप ठिकाणी इंटरव्ह्यू दिला आहे, तर मला हे इथे रोजगार मेळावा घेतल्यामुळे मला पहिल्या ह्याच्यात सिलेक्शन झाले, त्यामुळे मला खूप हे म्हणजे असं
या.
नांदेडचे कर्मयोगी, कर्मयोगी या कारणाने बोलतो आहे, कारण की मागील मी 10 वर्षापासून रुपेशजी घुले यांच्या संपर्कात आहे. यांच्यासोबत काम करताना मी त्यांच्या ज्या समाजासाठी असलेली भावना, त्यांनी कधी इव्हेंटसारखा कधी कोणता कार्य केलेला नाही. त्यांनी फक्त काम केलं आहे समाजाचा भलं करण्यासाठी, समाजाला पुढे आणण्यासाठी. त्यांनी जाती धर्म याच्या व्यतिरिक्त सगळं काम केलेलं आहे. त्यांनी समाजाच्या अंत्योदयापर्यंत त्यांना वर आणण्यासाठी हे सगळं पूर्ण त्यांचं समाजकार्य सुरू आहे. याचाच आज हा प्रत्यक्ष उदाहरण म्हणजे रोजगार मेळावा. हा रोजगार मेळावा हा युवकांसाठी आहे आणि जे असे युवक ज्यांनी कित्येक ठिकाणी प्रयत्न करून सुद्धा त्यांना कंपन्यांनी काही आतापर्यंत संधी दिली नव्हती, अशा युवकांनी आज त्यांना ते नोकरी देण्याचा जे प्रयत्न करत आहे आणि आत्ता नुकतीच त्यांना त्वरित त्यांना वर्क ऑर्डरसुद्धा त्यांना दिली आहे, त्यांना जॉब प्लेसमेंट दिलेला आहे. म्हणजे प्रत्यक्ष इंटरव्ह्यू झाल्यानंतर लगेच त्यांना जॉबसाठी आमंत्रित केलेलं आहे कंपन्यांनी. हाच खूप मोठा सेवा धर्म आहे आणि असंच पाहिजे, कारण की लोकांनी फक्त राजकारणात येऊन काही इव्हेंट करायचे, काही असं बिलकुल वाटप करायचे, वाटप देऊन प्रलोभनं देऊन लोकांनी आपापले हे इव्हेंट लाखो रुपयाचे खर्च केले. त्याच्यापेक्षा या प्रकारे जो आहे समाजकार्य करण्यासाठी त्यांनी जो पाऊल पुढे केलेला आहे, खरंच त्यांचा मनापूर्वक अभिनंदन करतो. आणि इथे येणारे जे आहेत, जॉब मिळवणारे जे आहेत, त्यांच्याही पुढील भविष्यासाठी मी खूप खूप त्यांना शुभेच्छा देतो. खूप खूप धन्यवाद रुपेशजी आणि रश्मिताई यांना दोघांना मनापासून त्यांना धन्यवाद देतो, त्यांचे आभार.
सांगाल आजच्या उपक्रमाबद्दल?
नाही, आजचा खूप उपक्रम भारी राबवला आपल्या घुले सरांनी. त्यांनी आज बेरोजगारांसाठी रोजगार जो उपलब्ध केला आहे तो सध्याच्या काळात सध्या गरजेचा आहे. त्याच्यामध्ये त्यांना आज इथं वेगवेगळ्या मेळाव्याचे लोक आलेले आहेत, विविध कंपन्या HR bank available आहेत. त्यांनी HR company आता जिथं मी इंटरव्ह्यू दिला आहे एक्झॅक्ट तो ॲक्सिस बँकेचा, त्याच्यामध्ये काम झाल्याबद्दल भरपूर धन्यवाद घुले सरांचं. नाही तर आजकाल सध्या अपॉर्च्युनिटी कुठं आहे कुठे अवेलेबल माहीत होत नसतं आपल्याला. त्याच्यानुसार घुले सरांचं अभिनंदन आणि सिलेक्शन धन्यवाद. मी नांदेड सिटीमधून आलेलो आहे.
आगामी काळामध्ये तात्यांच्या पाठीशी राहणार का?
हो, राहणार.
हां, तो महत्त्वाचा प्रश्न.
हो, ओके.
या.
तात्या, काय सांगाल या नोकरी महोत्सव?
नोकरी महोत्सव आत्ताच्या पिढीची गरज आहे. सध्याच्या नोकरी उपलब्ध नाही आणि नोकरी कुठं उपलब्ध आहे हे सुद्धा लोकांना समजत नाही. पण एक लाईट हाऊसच्या माध्यमातून एक आमच्यापर्यंत विषय आला. धुमाळ सर असतील, जोशी सर आहेत, बजाज सर आहेत, नागपूर आहेत, उमाराय मॅडम आहेत, त्यांनी कोर्सेसची माहिती इथं ठेवलेली फ्रीमध्ये आणि चांगल्या पद्धतीने नोकरी मिळणार असेल. कारण जगात समजून येत नाही की नोकरी कुठं उपलब्ध आहे. माणूस हे असतं की बाबा आपल्याला नोकरी कुठं मिळेल. त्यानिमित्त हे व्यासपीठ आपलं उपलब्ध केलं आहे की बाबा ज्याला गरज आहे त्याला नोकरी कशी उपलब्ध करून देता येईल. आणि जी आपल्याला खरंच काय गरज असते त्यावेळची माणसाच्या कुटुंबावरती, त्या ह्याच्यातून आपण गेल्यामुळं, त्याचं भान असल्यामुळं आपल्याला एक चांगला संदेश देण्यासाठी आपल्याला काम करावं लागतं. कारण राजकारण येतंय जातंय, पण आपल्याला कायम मनात लोकांच्या राहीन असं काम करायला आवडतं. ही कुटुंबाची जी शिकवण आहे, जो वसा आहे, तो पुढं चालू ठेवण्यासाठी मी काम करतो. मी राजकारण न बघता एक समाजसेवक म्हणून लोकांचं काम करायला मला आवडतं. आणि ज्या येणाऱ्या समस्या असेल कुठलीही, वैद्यकीय असेल, इतर कुठल्याही समस्या लोकांच्या असल्या तर ते त्यांना त्या टायमाला एक थोडं हे मिळण्याचं असं की सल्ला असेल, मार्गदर्शन तो आता कोरोना काळासारख्या वेळेत लोकांचे रोजगार बंद होते, त्यासाठी आम्ही जोशी सर आम्ही असेल, डिपार्टमेंट कोण असेल, महाराष्ट्र सरकार राज्य सरकार असेल, जिल्हा परिषद असेल, पोलीस स्टेशन, ह्यांच्याकडून कंपन्या चालू कसं होऊन सर्वांना रोजगार, कारण त्यावेळेस लोकांची हालत बेकार होती, खाण्यासाठी हे नव्हतं, पैसा नव्हता, तर लोक चालत चालत त्यांच्या गावाला जाण्यासाठी, काहींचे मधीचे झाले, ॲक्सिडेंट झाले, दगावले. म्हणजे आज तो माणूस गेल्या कुटुंबावरती किती घात होतो ते त्याच्याच कुटुंबाला माहिती. त्यावेळेस सुद्धा आम्ही सर्वांनी मिळून ते कंपन्या चालू होऊन त्यांना रोजगार दिलं की त्याचं घर चांगलं राहीन, तो सुखी राहीन, यासाठी काम केलं. आताही त्या पद्धतीचं बाबा रोजगार मिळणार पाहिजे प्रत्येकाला, पण माहीत नसतं की बाबा इथं कंपनीत वेकेन्सी आहे, कारण एवढं तर कोणी जाहिरात करू शकत. या माध्यमातून लोकांपर्यंत पोहोचायचा चांगला संदेश मिळाला आणि आपण लोकांपर्यंत पोहोचायचा प्रयत्न केला. त्याच्यातून बऱ्याच लोकांनी येऊन त्याच्यात हे केलं. आत्ताच आपण जे आले त्यांचं सिलेक्शन झालं, त्यांना लेटर पण दिलं की बा तुम्ही जॉईन व्हा, तुमचं कागदपत्र द्या आणि तुम्हाला रोजगार मिळून जाईल म्हणून.
किती मुलांनी रजिस्ट्रेशन केलं?
मग आता चालूच आहे, 200च्या वर मुलांचं आता पण रजिस्टर झालं. आणि जरी बाकीचे ज्यांना रजिस्ट्रेशन समजा नाही करता आलं तर ते स्वतः येऊन इथं हे करतात, रोजगारासाठी चालू आहे त्यांचं.
प्रभाग 33साठी तुम्ही इच्छुक आहेत, पण दावेदारही खूप आहेत.
हां,
काय वाटतं स्पर्धेमध्ये?
दावेदार तर भरपूर राहणार आणि तो संविधानाने त्यांना दिलेला अधिकार आहे इच्छुक राहण्याचा, पण जनतेचं जे काम करेल जनता ठरवणार आहे, कारण सांगणारे भरपूर असतात पण जनता ठरवेल तेच होणार. त्यामुळे ते कायम राहून आपलं काम हे कंटिन्यू असं इलेक्शन येईल जाईल तरी आपलं चालूच राहील.
स्पर्धेमध्ये कायम राहून निवडून. ठीक आहे.
पुणे शहरातील आणि जिल्ह्यातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या आरंभ पर्व न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.